नमस्कार, जे डब्ल्यू किचनमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट ढोकळ्याची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य याप्रमाणे आहे. येथे मी चितळे फूड्स इन्स्टंट खमण मिक्स पिठाचे पॅकेट घेतले आहे. पाव वाटी बारीक रवा, चार हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर धुवून चिरून घेतले आहे. पाच ते सहा कढीपत्त्याची पाने, फोडणीसाठी तेल, जिरे, मोहरी, हिंग, थोडी साखर. मी हे ढोकळा मिक्स पिठाचे पॅकेट चारशे ग्रॅमचं घेतलं आहे. त्यापूर्वी मी दोन वेळा ढोकळा केला आहे. आता आपण एक वाटी पीठ काढून घेऊ मोठ्या भांड्यात. एक वाटी पीठ मी काढून घेतले आहे. उरलेलं पीठ आता मी रबर लावून ठेवून देते. आयत्या वेळी आपल्याला पटकन असा ढोकळा करता येतो. वाटी पीठ आता मी ह्या भांड्यात काढून घेते आहे. या पिठात मीठ आणि सोडा टाकलेला असतो, त्यामुळे आपल्याला ते टाकायची काही गरज नसते. छान होतो हा ढोकळा. आणि हे पीठ मला जरा थोडे खारट वाटते आमच्या घरात, त्यामुळे मी थोडं पाववाटी रवा टाकते. आपण नाही टाकला तरी चालेल. आता आपण छान मिक्स करून घेऊ. पीठ मिक्स झाले आहे. मी आता पाऊण वाटी पाणी टाकून घेते. पाणी लागेल तसं आपण टाकत राहायचं, हळूहळू फेटत राहायचं हे पीठ. पाणी टाकते अजून थोडं. पीठ छान फुलून आले मस्त. असं हळूहळू हलवत राहायचं. सव्वा वाटी पिठाला एक वाटी पाणी लागलं आहे बरोबर. छान फुलले आणि छान मिक्स पण झाले पीठ आपलं. इथे मी कुकरच्या भांड्याला तेल लावून घेते. आता तेल टाकलं आहे, ते आता छान पसरून घेऊ आपण. बाजूने पण तेल लावून घ्यायचं छान, म्हणजे ढोकळा चिकटणार नाही खाली. तर हे मिक्स केलेलं पीठ आपण यात ओतून घेऊ. जे पीठ कुकरच्या भांड्यात टाकून झाले आहे, या भांड्यातलं मी सर्व पीठ यात टाकून घेतलं आहे. थोडं आपण असं ठोकून आता ढोकळा गरम करायला ठेवून देऊ आपण. वर भांड्यात पाणी गरम करायला ठेवले आहे, त्यात आता कुकरचे भांडे ठेवून घेते आहे. आपण कुकरमध्येही वाफवून घेऊ शकतो ढोकळा.
आता कढईवर मी झाकण ठेवून देते. तर पंधरा मिनटं आपण ढोकळा छान वाफवून घेऊ. पंधरा मिनिटापूर्वी आपण त्या भांड्यात ढोकळा वाफवायला ठेवला होता. आता पंधरा मिनटं झाले आहेत. शेगडी मी बंद करते आहे. आपण मीडियम फ्लेमवर ढोकळा वाफवून घेतला आहे. आता बघून घेऊ. वा, छान मस्तच फुगलाय ढोकळा, किती सुरेख झाला आहे. आता आपण हा दहा मिनटं गार करून घेऊ. ढोकळा गार करायला ठेवला आहे. आता मी शेगडीवर कढई तापत ठेवली आहे. त्यात आता फोडणीसाठी तेल टाकून घेते आहे. तापलेल्या तेलात मी मोहरी टाकते. मोहरी तडतडते आहे, मी जिरं टाकते, कढीपत्ता, हिरवी मिरची, हिंग. ढोकळा छान झाला आहे, मस्तच स्पंजी दिसतोय. आपण कडेने सोडून घेऊ. भांड्याला छान तेल लावल्यामुळे पहा लगेच सुटला तो. मी चौकोनी आकारात ढोकळा कापून घेते आहे. छान स्पंजी झाला आहे ढोकळा. यावर आपण मस्त आता हिरवीगार अशी कोथिंबीर टाकून घेऊ. ढोकळ्यावर मी आता तयार केलेली फोडणी टाकून घेते आहे. साखरेचं गोड पाणी आणि फोडणी आपण आता याच्यावर टाकून घेऊ. छान ढोकळ्यातून असं मुरतं ते पाणी, मग गोडसर लागतो ढोकळा आपला. कोणी पाहुणे येणार असेल त्यावेळी आपल्याला पोहे उपमा करायला वेळ नसतो, त्यावेळी हा असा ढोकळा पटकन बनवता येतो आपल्याला. खोबऱ्याची चटणी किंवा शेंगदाण्याची चटणी, सॉस यासोबत तर खूपच छान लागतो ढोकळा. प्रवासात न्यायलाही सोपा पडतो आपल्याला हा. फोडणी छान टाकून झाली आहे ढोकळ्यांवर. मी आता थोडं ओलं खोबरंही टाकते.
ढोकळ्यावर छान मस्त खमंग फोडणी टाकून झाली आहे. आता आपण बघून घेऊ ढोकळा कसा झाला आहे ते. मस्त झाला आहे, अगदी छान स्पंजी झाला आहे. छान स्पंजी ढोकळा तयार आहे आपला मस्तच. साध्या सोप्या पद्धतीने झटपट होणारा Instant dhokla खाण्यासाठी तयार आहे. खोबऱ्याची चटणी किंवा सॉससोबत खाल्ल्यास खूप छान चविष्ट लागतो. तर मग आपण पण या पद्धतीने Instant खमण ढोकळा घरी नक्की करून बघा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.